मैं कभी बतलाता नहीं, पर अंधेरे से डरता हूं मैं मां, मैं कभी दिखलाता नहीं, तेरी परवाह करता हूं मैं मां, तुझे सब है पता है ना मां, तुझे सब है पता मेरी मां. तिलाच झाला कॅन्सर. डॉक्टर म्हणतात 6 महिने आहेत फक्त, आणि सरकारी कर्मचारी हो मी, तिच्या ट्रीटमेंटसाठी पैसे नाही आहेत पूर्ण. इतका संघर्ष आहे ना मुंबई आणि महाराष्ट्रातील इतर मध्यमवर्गीयांचं हे आयुष्य. मुलगा म्हणतो बाबा कार घेऊयात. बाबा म्हणतायत अरे नोकरी बेकार आहे, कार कुठून आणणार मी. जिच्याशी लग्न करायचं होतं ती मिळाली नाही, जी मिळाली म्हटलं चला काहीतरी मिळालंय, दातात जे अडकलंय त्याच्याऐवजी जे अडकलं नाही तिथेच लक्ष देऊयात. मूल हवं होतं, मूल होत नाहीये. प्रत्येक IVF treatment केली, सगळीकडे सगळं केलं, होतच नाहीये. 10 वर्षांनी गर्भवती आहे बायको, 2 महिन्यात मिसकॅरेज झालं. बायकोने मुलाला जन्म दिला, 4 दिवसात बाळ गेलं. बाळ झालं, गेलं नाही हो, पण चॅलेंज्ड आहे बाळ, कधीच उठू शकणार नाही. चॅलेंज नाही आहे हो बाळ, ऐकत नाहीये मुलं. आम्ही जुनं फर्निचर झालो. किती लोकांनी जुनं फर्निचर चित्रपट पाहिला? नसेल पाहिला तर मुद्दामून जाऊन पहा बर का, जाऊन पहा बर का, नसेल पाहिला तर तो चित्रपट. मांजरेकरांनी जे तिथे काम केलंय ना, कोर्टातली त्यांचे जे 2-3 भाषणं आहेत ना, अशी मार्मिक आहेत ना, ऐकायलाच हवीत ती मराठी माणसांनी. मुलं ऐकत नाहीये तो. त्यात ऑफिसच्या तणावाने माझं मानसिक स्वास्थ्य बिघडत चाललंय. राग राग राग, नुसता राग राग, कारण नसताना नुसती राग राग होतोय फक्त.
आणि मी माझ्या मनात येत आहेत ती उदाहरणं तुम्हाला सांगतोय. तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही, तुमच्या गालासमध्ये आयुष्य काय घालतंय ते तुम्हाला माहिती, मला काय माहिती. मी माझ्या मनात येणारे जे सगळे प्रॉब्लेम आहेत ते सांगतो. तुझसे नाराज नहीं जिंदगी, हैरान हूं मैं, हैरान हूं मैं, तेरे मासूम सवालों से परेशान हूं मैं, परेशान हूं. गंमत करत करत आपल्या स्वतःवर इतरांवर हसत हसत बघा आपण कुठे आलो नाही. रडण्याची पाळी आली हो. कुठे गेली ती ठिणगी? हे आपलं आयुष्य. स्वतःशी किती लढणार, किती संघर्ष करणार. आयुष्यातली ह्या लढाया, हे युद्ध रोजचे. लोकल ट्रेनमध्ये सीट मिळण्यापासून मुलांच्या फी भरण्यापर्यंत, घरचे EMI भरण्यापर्यंत, मुलांची लग्न करण्यापर्यंत, आईच्या कॅन्सर ट्रीटमेंटचे पैसे एकत्र करण्यापर्यंतचा हा जो संघर्ष आहे तो अगदी खरा आहे. महाराष्ट्रीयन मध्यमवर्गीयाचा हा संघर्ष आहे.